दिवसाची सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. या दिवशी जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून गणपती बाप्पाची सेवा केली तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करतील. गणेश जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण करतील आणि घरामध्ये भरभराटी येईल. तर या गणेश जयंतीच्या निमित्ताने जर तुम्ही 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचे फळ मिळेल. तर हा उपाय कसा करावा याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करत असाल तर कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. या दिवशी आपण जेवढे शक्य होईल तेवढे उपाय या दिवशी करायचे आहेत, कारण गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही जेवढे उपाय कराल, उपासना कराल तेवढे त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. कारण या दिवशी गणपती बाप्पाच्या सात्विक लहरी ह्या पृथ्वीतलावर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात. बघा, जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा असेल तर मंगळवारी तुम्ही पाण्याने, नंतर दही दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्ही अथर्व शीर्षक सुद्धा म्हणू शकता. बघा, हा अभिषेक करताना तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्व शीर्षकाचे पठण करू शकता. बघा, अत्यंत सोपा आणि साधा उपाय आहे, तुम्ही हा सहज करू शकता. यामुळे तुमच्या घरावर जी संकटे आहेत ती दूर होण्यास नक्कीच मदत होईल. जेवढी सेवा तुम्हाला या दिवशी करता येईल तेवढी सेवा गणपती बाप्पाची तुम्हाला करायची आहे. बघा, यानंतर गणेशजीची तुम्हाला स्थापना करायची आहे. तुम्ही देवघरात किंवा एखाद्या छोट्या पाटावर सुद्धा याची स्थापना करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अष्टगंध आणि चंदन सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे एखादं अत्तर असेल तर गणपती बाप्पाला ते लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या आहेत. गणेश जयंतीला तुम्हाला गणपती बाप्पांना जानवं घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कापसाची वस्त्रमाल देखील घालायची आहे. बघा, योगायोगाने मंगळवार आणि अंगारक योग आल्यामुळे या दिवशी तुम्हाला आवर्जून गणपतीला जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गोडाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही मोदक करू शकता किंवा लाडू करू शकता, कोणताही या दिवशी गोड नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. काहीच नाही झाले तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता.
या दिवशी तिलकंद जयंती म्हणजे तिलकंद चतुर्थी आल्यामुळे या दिवशी तुम्ही चतुर्थीला या दिवशी तुम्ही तिळाचा नैवेद्य देखील गणपतीला अर्पण करू शकता. या दिवशी तुम्ही तिळाच्या लाडूचा देखील नैवेद्य अर्पण करू शकता. बघा, या दिवशी तुम्हाला 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पाची अशी पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला उदबत्ती, धूप ओवाळून घ्यायची आहे. बघा, ही सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला तुम्हाला धूप, दीप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. बघा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी करू शकता, परंतु या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, ही पूजा करताना तुम्हाला एक आसन घेऊन या आसनावर बसायचे आहे. तसेच तुम्हाला गणपती बाप्पासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हा तांदूळ कोठेही तुटलेला नसावा. हे 21 तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचे आहेत. त्यानंतर तुम्ही एक वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा गणपती अथर्व शीर्षकाचे पठण करायचे आहे किंवा तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही गणपती अथर्व शीर्षकाचे पठण करायचे आहे. बघा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही अथर्व शीर्षकाचे पठण करू शकता. जर हे शक्य झाले नाही तर निदान एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षकाचे पठण करावे. बघा, यानंतर तुम्हाला गणपती बाप्पासमोर काही तुमच्या इच्छा असतील किंवा काही अडचणी असतील किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर या इच्छा तुम्हाला गणपती बाप्पासमोर प्रकट करायच्या आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 21 तांदळामधील एक तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. हा तांदूळ अर्पण करताना तुम्हाला गणपती बाप्पाला ओम गण गणपतये नमः असे म्हणून अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला 21 वेळा 21 तांदूळ गणपतीच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि हे चरणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः असे म्हणून प्रत्येक तांदूळ अर्पण करायचा आहे आणि गणपती बाप्पाला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती प्रकट करायची आहे. गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करून गणपती बाप्पाला जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो गणपते या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. यानंतर हे अर्पण केलेले तांदूळ तुम्ही दिवसभर गणपती बाप्पाच्या चरणी ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीला तुम्ही हे तांदूळ एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. नंतर तुम्ही हे तांदूळ आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत किंवा जिथे आपले धन असते, पैसे असतात त्या ठिकाणी हे तांदूळ ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या आर्थिक समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल.
गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यानंतर एखाद्या गणेश मंदिरात जाऊन तुम्हाला गणपतीचे दर्शन घ्यायचे आहे आणि गणपतीला लाल कलरचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही 21 दुर्वांची पेंडीसुद्धा गणपतीच्या चरणी अर्पण करू शकता. असे केल्याने तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, जे विघ्न आहेत ते नक्कीच कमी होण्यास मदत होईल. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही नक्की करू शकता. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.